आता मी इथून मंदिराच्या पाठीमागे एक जुना वटवृक्ष आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. कारण तो कमीत कमी 100 वर्ष अगोदरचा असावा असं इथं जाणकार मंडळी सांगतात. कारण 100 वर्ष जुना ह्याच्याहून म्हणतो मी बी, कारण तो ज्या बुडाच्या साह्याने उभा राहिला होता, जे त्याचं खोड होतं ते आता पूर्णपणे कुजून गेलं आहे, तरीसुद्धा हा वटवृक्ष ताठमानेने उभा आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी आज माझ्या गावाजवळच असलेल्या तपेनिमगाव येथील महादेवाच्या मंदिराची तुम्हाला सहल घडवून आणणार आहे. हे मंदिर निसर्गाच्या कुशीत वसलेलं असून इथे येणाऱ्याचं प्रत्येक मन असं प्रसन्न होऊन जातं. का तर इथं मोठ्या प्रमाणावर झाडी आहे, विविध प्रकारचे झाडे आहे आणि इथं गोदावरीच्या काठावर हे वसलेलं आहे. चला तर मग आपण ब्लॉगला सुरुवात करू. आम्ही प्रवासाला सुरुवात करणार तेवढ्यात आमच्या गावातील दिनकर काका कुलकर्णी यांचे चिरंजीव भेटले आणि आम्हाला त्यांनी चहा पाजला. तुम्ही भेटला? हां ते सर, हां ते सर माहिती आहे, सरची ओळख आहे आमची. चहा घेतला आणि त्यानंतर काकांचा निरोप घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता आम्ही तपेनिमगाव रस्त्याला लागलो आहोत आणि ही इथं आमची शाळा आहे. तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारे इथं कबड्डी, खो खो खेळण्यासाठी चांगलं मैदान आहे. माझा मित्र हनुमान शेरे यांनी गाडी आणलेली आहे, त्यांची चार्जिंगची गाडी आहे आणि आम्ही पेट्रोलची बचत व्हावी म्हणून या चार्जिंगच्या गाडीचा वापर करत आहोत. आमचा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळं हे आमचे हनुमान शेरे यांच्याकडे यूट्यूब चॅनल आहे पहिलं आणि ते न्यूज चॅनल चालवते. परंतु मला फिरण्याची आवड असल्यामुळं मी ब्लॉग तयार करण्याचा प्रयत्न करायला. हे माझा पहिलाच व्हिडिओ आहे. इथं भरपूर लोक आहेत इथं ग्रामीण भागातले.
इथून गोदावरी नदी अवघ्या किती 3-4 किलोमीटरवर असेल सर, आहे ना?
3 किलोमीटर.
3 किलोमीटरवर आहे. तर इकडं काय होतं माहिती का?
आता दत्तबागला आलो होतो.
आपण आता हे जे गाव आलंय हे दत्तबाग आलंय आणि या दत्तबाग परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या गोदावरी पात्रातून पाईपलाईन करून इथल्या शेतकऱ्यांनी पाणी आणलेलं आहे. त्याच्यामुळं इथं काय आहे, ऊसाचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे आणि त्यामुळे इथला परिसर सगळा हिरवागार असतो कधी बी. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा इथं नियमित ऊस असतोच. आता ही संध्याकाळची वेळ व्हायला लागली बऱ्यापैकी, म्हणजे अजून नाही आहे पण काही लोक आता शेतातून घरी यायला लागलेत जनावरं घेऊन. इथं शेतातलं घर मस्त बांधलेलं आहे कौलारूसारखं. खूप इथं गोदावरी नदीचं पाणी असल्यामुळं बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी माळवं, जसं की झेंडूची शेती, अशा प्रकारची शेतीसुद्धा केलेली आहे. म्हणजे एकंदरीत याच्यातून असं दिसतंय की बुवा इथला शेतकरी जो आहे तो सुजलाम सुफलाम झालेला आहे बऱ्यापैकी, कारण त्यांना पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर इथं बागायती शेती केली जाते.
महादेवाचं मंदिर आहे आणि आज सोमवार आहे. आम्ही चाललो दर्शनाला आणि पहिला आमचा व्हिडिओ आमचे मित्र अशोक खुळे आहेत आणि ते ब्लॉग बनवणार आहेत आजपासून. आणि पहिलाच व्हिडिओ आम्ही महादेवाच्या दर्शनाचं त्या ठिकाणी दर्शन घेऊन सुरुवात करणार आहोत. आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल आमच्या चॅनलला एवढी अपेक्षा तुमच्याकडून करत आहोत आणि महादेवाच्या चरणी देखील करणार आहोत.
हा रस्ता पूर्णतः चांगला झाला आहे, परंतु इथं जे थोडासा एवढा एक खराब रस्ता आहे, त्यामुळं काय होतं आहे, बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये या पुलावरून किंवा इथून पाणी या वड्यातून वाहत आहे. त्यामुळं जे तपेनिमगावला भाविक येतात त्यांची बऱ्याचदा गैरसोय होते. आता हे जे गाव आलं आहे हे आहे तपेनिमगाव आणि हे जे घर आहे हे आमचे पुरी सर इथं काही दिवसापूर्वी राहत होते. काय माहित आता काय बसले. आपण तपेनिमगाव या मंदिराच्या जवळ आता पोहोचलो.
बघा, हे गोदावरी पात्र आहे. हे फुल भरलंय सध्या गोदावरी पात्र. पैठणच्या जायकवाडी धरणातून हे पाणी सोडलं गेलंय, जायकवाडीच्या पात्रातून. ही दुथडी भरून वाहते आता. चला, मी आता हातपाय धुतो आणि नंतर आपण महादेवाचे दर्शन घ्यायला जाऊ. चिंचाचं झाड, पिंपळाचं झाड, त्याचबरोबर लिंब, आंबे, वड, याच्यासोबतच अनेक मोठमोठे इथे झाड आहेत. इथं एक मोठं पिंपळाचं झाड होतं, परंतु ते पाठीमागच्या वाऱ्यामुळं निघून पडले किंवा ती कोरीव काम केलेलं आहे त्यावेळेसचं. परंतु आता हे दगडं कामात न आणल्यामुळं डायरेक्ट नवीन पद्धतीने या मंदिराचं काम केलं आहे. मंदिराच्या बाहेर एक नंदी आहे. या मंदिराच्या चहूबाजूने झाडांचा वेढा आहे. खूप मोठ्या प्रमाणावर इथं झाडं आहेत. वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. नारळाची, चिंचाची, खूप सारे झाडं आहेत. आणि गावापासून दूर असल्यामुळं इथे नेहमीच वर्दळ कमी असते. मोजकेच जे भाविक दर्शनासाठी येणार आहेत त्यांचीच या ठिकाणी वर्दळ असते.
आम्ही इथले जे पुजारी होते ते मूळचे नांदेडचे आहेत. त्यांना इथल्या देवस्थानाबद्दल जास्त काही माहिती नाही आहे. त्यामुळं मी तुम्हा प्रेक्षकांना या मंदिराची माहिती व्हावी म्हणून माझे मित्र हनुमान शिरे यांना विनंती करतो की त्यांनी मंदिराचं थोडक्यात माहिती द्यावी.
तर आज आपण तपेश्वराच्या दर्शनासाठी आलेलो होतो. जो गेवराई म्हणजे बापपिंपळगाव ते माजलगाव सावरगावला जाणारा जो महामार्ग आहे, या मार्गावरून 5 किलोमीटर अंतर रस्त्यावरती हे तपेश्वर महाराजाचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी एक तपेनिमगाव म्हणून गाव आहे. या ठिकाणी अनेक साधू संतांनी तप केला होता आणि त्यामुळं या गावाला तपेनिमगाव असं नाव पडलेलं आहे असं इथले काही नागरिक सांगतायत. आणि त्यामुळं या ठिकाणी येण्याची भाविकांची मोठी श्रद्धा आहे. आणि इकडं गेवराई असेल म्हणजे बीड जिल्हा असेल आणि गोदावरीच्या पलीकडं जालना जिल्हा, या दोन्ही जिल्ह्याच्या मधामध्ये हे जे देवस्थान आहे गोदावरीच्या तीरावर आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातले भाविक असतील किंवा मग बीड जिल्ह्यातले भाविक असतील, मोठ्या श्रद्धेने येतात. कारण जाज्वल असं देवस्थान आहे, नवसाला पावणारं देवस्थान आहे अशी ओळख सर्वदूर ख्याती या देवस्थानाची आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी येणारे भाविक भक्ती मोठ्या श्रद्धेनं येत असतात, मोठ्या मनोकामनेने या ठिकाणी येत असतात, मोठ्या मनोभावे या ठिकाणी तपेश्वराची पूजा करत असतात. श्रावण महिना असेल किंवा एरवी देखील दर सोमवारी या ठिकाणी मोठी गर्दी भाविकांची असते. आज देखील सोमवारच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत, मात्र उशिरा आल्यामुळे या ठिकाणची गर्दी आपल्याला एवढी काही पाहायला मिळत नाही. मात्र सकाळी सकाळी प्रचंड गर्दी असते. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणाहून सोमवारी म्हणजे श्रावण सोमवारामध्ये सकाळीच या ठिकाणी गोदावरीचं पात्रातलं पाणी घेऊन जाण्याची एक पुरातन प्रथा आहे. आणि 5-10 किलोमीटर अंतरावरून लोक श्रावण सोमवाराच्या महिन्यामध्ये या ठिकाणी येतात आणि त्या भोपळ्याच्या माध्यमातून पाणी घेऊन जातात, अशी एक या ठिकाणची श्रद्धा आहे. गोदावरीचं पाणी घेऊन जातात आणि त्या ठिकाणी जे देवस्थान असतील, त्यांचं ग्रामदैवत असेल, त्या दैवताची पूजा करतात. हे देवस्थान इतकं जाज्वल आहे आणि प्रसिद्ध आहे. मोठ्या म्हणजे शहरातून देखील लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात अशी या देवस्थानाची ख्याती आहे असं मानलं जातं आहे. आणि हे जे देवस्थान आहे, आत्ता मागच्या एक वर्षापूर्वी या देवस्थानाचं जे जीवनोद्धाराचं काम झालेलं आहे ते लोकसहभागामधून झालेलं आहे. आतला इथे या गावातले काही जे काही पुरातन म्हणजे वृद्ध मंडळी आहेत ते देखील सांगतायत की हे मंदिर खूप जुनं आहे, पुरातन आहे. आत्ताच आपण एक ब्लॉग सुरू करण्यापूर्वी आणि मंदिरापाशी आलतो त्यावेळेस आपण एक शीळ बघितली, म्हणजे त्याला दगड जुना म्हणतो आपण, त्याच्यावरती कोरीव काम केलेलं आहे, शिलालेख आहे आणि हे देखील बघितलेलं आहे. त्याच्यावरून लक्षात येतं की हे मंदिर खूप जुनं आहे आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या काळामध्ये त्यांच्या हस्ते या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम देखील झालं असल्याचं इथले जे स्थानिक लोक आहेत, तपेनिमगावचे लोक आहेत ते सांगतात. आणि आता मागच्या वर्षी पुन्हा इथल्या ग्रामस्थांनी वर्गणी करून या देवस्थानाचं जीर्णोद्धाराचं काम केलेलं आहे. अशी जाज्वल आणि अशी ही ख्याती असलेलं आणि श्रद्धेला पावणारं असं हे देवस्थान आहे. तपेश्वराच्या दर्शनासाठी मोठ्या दूरदूरवरून भाविक भक्त येतात आणि दूरदूरवर ख्याती असलेलं हे देवस्थान आहे. तुम्ही नक्की एकदा या देवस्थानाला भेट द्या. गेवराईच्या आणि माजलगावच्या मध्ये आपल्याला हे देवस्थान टाकरवनपासून जवळच आहे. नक्कीच तुमच्या श्रद्धा, तुमचे काही जे काही मनोकामना आहेत ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी नक्की होईल असं सांगितलं जातंय. अशी ख्याती देखील या मंदिराची आहे. त्यामुळे आवर्जून सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आवर्जून या देवाच्या दर्शनाला या. या ठिकाणी आल्यानंतर जे आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे, निसर्गाची अनुभूती म्हणायला हरकत नाही. पूर्णपणे जो परिसर आहे, बाजूला गोदावरीचं पाणी झुळझुळ वाहत आहे आणि परिसर जो आहे हिरवाईने नटलेला आहे. वेगवेगळ्या वनस्पतीची झाडं देखील आहेत. आपण पुढच्या काही वेळामध्येच आपण या ठिकाणचं जो काही मोठा वटवृक्ष आहे, अनेक वर्षापूर्वीचा वटवृक्ष आहे, तो वटवृक्ष कसा पसरलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणचं सौंदर्य कसं वाढलेलं आहे, कसं पर्यावरण पूरक इथलं वातावरण आहे, कसं नैसर्गिकरम्य वातावरण आहे, या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या मनाला कशी शांती मिळू शकते, या सगळ्या गोष्टीची अनुभूती देणारं हे ठिकाण आहे. आवर्जून आवर्जून एकदा या देवस्थानाला या. आम्ही देखील सातत्याने येत असतो, दर्शन घेत असतो. आम्हाला देखील इथं आल्यानंतर मोठं समाधान मिळतंय, शांती मिळते.
आता मी इथून मंदिराच्या पाठीमागे एक जुना वटवृक्ष आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. कारण तो कमीत कमी 100 वर्ष अगोदरचा असावा असं इथं जाणकार मंडळी सांगतात. कारण 100 वर्ष जुना ह्याच्याहून म्हणतो मी बी, कारण तो ज्या बुडाच्या साह्याने उभा राहिला होता, जे त्याचं खोड होतं ते आता पूर्णपणे कुजून गेलं आहे. तरीसुद्धा हा वटवृक्ष ताठमानेने उभा आहे. परंतु कशाच्या जोरावर, तर त्याच्या ज्या पारंब्या असतात त्याच्या जोरावर. आता मी तुम्हाला हा वटवृक्ष दाखवतोय. हे जे आपल्यासमोर दिसतंय वटवृक्ष, हाच तो वटवृक्ष आहे आणि गोदावरीच्या ऐन काठावर आहे तो. म्हणजे जरी पूर आला तर तो बऱ्यापैकी थांबवण्याची जी ही असते त्याची ताकद या वटवृक्षामध्ये आहे.
कारण तुम्ही पाहू शकता हे त्याच्या जे पारंब्या आहेत त्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर पसरलेल्या आहेत या परिसरात. हे ह्यासुद्धा पारंब्या आहेत, या ज्या दिसतात तुम्हाला, हे कुठलंही बूड नाही आहे या झाडाचं किंवा त्याची फांदी आलेली नाही आहे, परंतु या पारंब्याच्या साहाय्याने हा पूर्ण वटवृक्ष उभा आहे. हे बघू शकता तुम्ही किती मोठा परिसरामध्ये हा पसरलेला आहे आणि त्याला चिटकून हे गोदावरीचं पात्र आहे. हे जे बांबू लावल्यासारखं जे दिसतंय ना, हे याला आमच्या इकडं चप्पू म्हणतात. तुमच्या तिकडं काय म्हणतात मला माहीत नाही, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे चप्पू याच्यासाठी असतो की ह्या इथून लोक पलीकडे नेण्याचं काम या चप्पूद्वारे होतं. आणि ह्या ज्या पारंब्या आहेत हे बघा, गोदावरीच्या पूर्ण पात्रामध्ये पसरलेल्या आहेत या. आणि हा एकच वटवृक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे. उंची बी खूप मोठी आहे. आणि तुम्हाला त्याचं जर बुड बघायचं असेल, म्हणजे ते कसं आहे ते जर बघायचं असेल, कुठं कुजलंय किंवा तुम्हाला त्याचा अंदाज जरी घ्यायचा असेल तर मी तुम्हाला दाखवू शकतो. हे जे बुड आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळे जे दिसतंय ना हे पारंब्या आहेत, परंतु याचं बूड तुम्हाला दाखवायचं आहे मला, कारण निसर्गाचा चमत्कार कसा असतोय हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी आज मुद्दामून आलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे जे बूड आहे हे बघा, याला पूर्णपणे वाळवी लागलेली. वाळवी लागणे म्हणजे काय, तर हे बूड पूर्णतः निकामी झालेलं आहे, पूर्ण वाळवी लागून खराब झालेलं आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पारंब्या पसरल्यामुळं हे पूर्ण पसरलं आहे वरती, आणि ही वाळवी लागल्यामुळं अशा पद्धतीने खराब झालेलं आहे. हे बूड आहे त्याचं, एक बुडाचा त्याचा एक छोटासा भाग आहे. पूर्ण बूड त्याचं लय मोठं होतं, परंतु वाळवी लागल्याने हे खराब झालेलं आहे पूर्ण. पाहू शकता कशा पद्धतीने खराब झालेलं आहे. आणि याची आपण इकडल्या बाजूने आलो आणि जाण्यासाठी आपण इकडल्या बाजूने पण जाऊ शकतो, कारण त्याचा घेराच एवढा मोठा आहे. हा वटवृक्षच एवढ्या मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे की आपण इकडून बाहेर निघू शकतो याच्यातून. म्हणजे ह्याचा अंदाज लावा तुम्ही, हा वटवृक्ष किती मोठा असेल.
इथला पूर्ण परिसर आपण फिरलोत, आता निघूया. आता परत एकदा आपण मंदिराच्या समोरच्या बाजूला येलो. हे जे आहे आत्ता आपण होतो ती मागची बाजू होती. मित्रांनो, हे बघा, हे ढग आहे. हे ढग कसं पद्धतीने तरंगलंय, जसं काय असं वाटायला लागलंय की हे खाली पडण्याच्या तयारीत आहे. आणि हे गोदावरीचे पात्र आहे. आज आभाळ एवढं निरभ्र आहे, म्हणजे खूपच छान वातावरण आहे इथलं. माझा पहिला ब्लॉग आहे,
काही नाही.
त्यामुळं तुम्ही सांभाळून घ्या. तसं मला माहिती आहे, काही चुकलं की कमेंटवाले लय चांगल्या चांगल्या कमेंट देतात. त्याच्यामुळं मी आधी तुमची दिलगिरी व्यक्त करून पहिल्यांदाच सांगितलं आहे की माझा पहिला ब्लॉग आहे म्हणून. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, चांगल्या चांगल्या कमेंट करा. आणि शेवटचा मी जाता जाता तुम्हाला हे पूर्ण गोदावरीचा नजारा दाखवतोय. तुम्हाला ह्यो ब्लॉग कसा वाटला, कसा आवडला का नाही आवडला, ते सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंट करून सांगा.
हे नवीन काम झालेलं आहे शिखराचं. पूर्वी जे होतं ते खूप छोटंसं होतं मंदिर आणि मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झालेली होती.
चला, धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये कुठंतरी.